काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंद साधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ उमा नीलकंठ दातार, राहणार पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. उमाताई सांगतात, श्रीराम समर्थ. तसे माझे माहेर श्री क्षेत्र गोंदवले असले तरी माझ्या वडिलांच्या नोकरीनिमित्त माझे सर्व बालपण व शिक्षण सांगली जिल्ह्यात झाले. पण तरीही आम्ही गोंदवले येथे मध्ये मध्ये जात असू. एकदा अशीच साधारण इयत्ता पहिलीत असताना मी आई अण्णांच्या बरोबर समाधी मंदिरात दर्शनासाठी गेले असता माझ्या बालसुलभ बुद्धीने अण्णांना विचारले, महाराज कोण आहेत? त्यावेळी किंचित हसून अण्णा म्हणाले, ते तुझे आजोबा आहेत बाळा. अण्णांचे हे वाक्य कुठेतरी माझ्या अंतर्मनात कायमचे कोरले गेले. पुढे अण्णा सेवानिवृत्त झाल्यावर आई अण्णा दोघेही कायमस्वरूपी गोंदवले येथे सेवेसाठी वास्तव्य करून होते. ते उभयता समाधी मंदिरात स्वयंपाकघरातील सेवा किंवा पंक्ती वाढण्याची सेवा करायचे. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे काही विपरीत परिस्थिती आली अथवा काही संकट आले की माझ्या आईच्या तोंडात नेहमी एकच वाक्य असायचे, ते म्हणजे श्री महाराजांनाच काळजी. व अण्णा देखील प्रत्येक कर्मात श्री महाराजांचा हात बघून श्री महाराजांची इच्छा असे बोलत असत. पुढे माझे लग्न झाले व 1995 साली मला श्रींचा अनुग्रह देखील प्राप्त झाला.
साधारण 2003 सालच्या जुलै महिन्यात माझ्या यजमानांना थंडी वाजून ताप आला व कित्येक दिवस ताप उतरेना म्हणून केलेल्या तपासण्यात त्यांच्या दोन्ही किडन्यांमध्ये स्टोन असून त्यातील एका किडनीतील स्टोन मोठा असल्याने किडनीला मोठी जखम झाली आहे व किडनी बरीच खराब झाली आहे, त्यामुळे ऑपरेशन करावे लागेल असे निदान डॉक्टरांनी केले. आम्ही होकार दिला. पुढे ऑपरेशनपूर्वी डॉक्टरांनी आम्हाला केबिनमध्ये बोलावून घेतले व किडनी जर 25% ठीक असेल तर ठीक, अन्यथा काढून टाकावी लागेल असे सांगितले. मी खूप घाबरले. परंतु कसे कोणास ठाऊक, पण तात्काळ श्री महाराजांचे स्मरण होऊन सहजच माझ्या तोंडातून आई जे शब्द बोलत असे तेच शब्द निघाले. श्री महाराजांनाच काळजी. नंतर ऑपरेशन करून आल्यावर डॉक्टर मला म्हणाले, सुदैवाने किडनी 30% चांगली असल्याने काढावी लागली नाही, पण काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल. त्या क्षणी मला श्री महाराजांची खूप आठवण आली व मी त्यांना मनोमन नमस्कार केला. माझ्या डोळ्यात पाणी आले. हळूहळू माझ्या मिस्टरांना बरे वाटू लागले. सतत सलाईन व औषधोपचार चालू होते. स्पेशल रूम असल्याने मी दिवसभर त्यांच्याजवळ असायची. ऑफिस असल्याने मुलगा रात्री झोपायला यायचा. ह्यांना मी रोज श्री महाराजांच्या गोष्टी वाचून दाखवायचे. एक दिवस हे मला म्हणाले, औषधे घेऊन माझे तोंड खूप कडू झाले आहे. खाली उतरून कुठे दुकान असले तर लेमन किंवा पेपरमिंटच्या गोळ्या घेऊन ये. मी हो म्हणाले व रूमबाहेर येऊन रिसेप्शनला जरा बाहेर जाऊन येत असल्याने थोडे लक्ष ठेवा असे सांगून बाहेर पडले. जवळच एक छोटेसे दुकान होते. तिथे जाऊन लेमन व पेपरमिंटच्या गोळ्या घेतल्या. तेवढ्यात मला माझे एक नातेवाईक भेटल्याने थोडा वेळ मी त्यांच्याशी बोलले व लगेचच परत हॉस्पिटलमध्ये आले. रूममध्ये जाऊन ह्यांना लेमनची गोळी दिली असता हे म्हणाले, आता माझ्या तोंडात खडीसाखर आहे, थोड्या वेळाने गोळी दे. तुम्हाला खडीसाखर कोणी दिली असे मी आश्चर्याने विचारता ते मला म्हणाले, तू बाहेर गेल्यानंतर तुझ्या माहेरचे कोणीतरी सद्गृहस्थ मला भेटायला आले होते. मी त्यांना ओळखले नाही, पण त्यांनी तुझ्या आईवडिलांची ओळख सांगितली व मला विचारले, तुम्ही दवाखान्यात एकटेच आहात का? माझी मिसेस दिवसभर माझ्याजवळच असते. माझे तोंड औषधाने कडू झाले असल्याने ती लेमनच्या गोळ्या आणायला आत्ताच बाहेर गेली आहे असे मी सांगताच ते गृहस्थ म्हणाले, तुमचे तोंड कडू झाले आहे ना, ही खडीसाखर घ्या. मिस्टरांनी खडीसाखर घेतली व त्यांना त्यांचे नाव विचारले असता ते गृहस्थ म्हणाले, मी कुलकर्णी, तुमच्या सासूरवाडीचा आहे. यजमानांच्या या बोलण्यावरून मला काही संशय आल्याने मी त्यांना विचारले, ते कसे दिसत होते? तेव्हा त्या गृहस्थांचे वर्णन करताना हे सांगू लागले, त्यांनी पांढरेशुभ्र धोतर, पांढरा शर्ट, डोक्यावर तपकिरी रंगाची टोपी घातली होती. त्यांचे व्यक्तिमत्व प्रभावी होते. रुंद चेहरेपट्टी, भव्य कपाळ, सरळ नाक, तेज असलेले डोळे व पिवळसर झाक असलेला गोरा रंग असे त्यांचे तेजस्वी रूप होते. त्यांच्या आनंदी चेहऱ्यावर मंद स्मित होते. आणि हो, त्यांनी त्यांच्या भव्य कपाळावर गंध व मुद्रा लावली होती. जीवाला तृप्त करणाऱ्या त्यांच्या मधुर वाणीत ते मला म्हणाले, तुम्हाला आता लवकरच बरे वाटेल, मी येतो आता. त्यावर मिस्टर म्हणाले, थांबा थोडा वेळ, ही आत्ता येईलच. पण ते म्हणाले, मला जावे लागेल, जिथे जिथे माझी माणसे आहेत त्यांच्याकडे मी जात असतो. हे सर्व ऐकून मी लगेच खाली धावत गेले. अगदी रस्त्यापर्यंत जाऊन त्यांना शोधले, पण मला ते दिसले नाहीत. अहो, ते माझे महाराज होते. माझी करुणासिंधू भक्तवत्सल माऊली आमच्यासाठी धावून आली होती. माझ्या मुखातून सहजोद्गार निघाले होते ना, श्री महाराजांनाच काळजी. त्या काळजीपोटीच माझी माऊली यांना बघायला आली होती, धीर द्यायला आली होती, बरे करायला आली होती. या त्यांच्या ममतेने, ओतप्रोत कृतीने माझ्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. मला गहिवरून आले. माझा कंठ दाटून आला. पुढे ह्यांची तब्येत सुधारून जाऊन हे पूर्णपणे बरे झाले. खरंच श्रींनी किती प्रेम करावे हो आपल्या लेकरांवर. श्रीराम समर्थ. साधकजन हो, उमाताईंचे भाग्य असे की प्रत्येक घटनेत श्री महाराजांचा हात पाहून श्री महाराजांची इच्छा असे मनापासून म्हणणारे वडील व प्रत्येक संकटात श्रींवर भार टाकून श्री महाराजांनाच काळजी असे म्हणणारी आई त्यांना लाभली. असे श्रींवर अतोनात प्रेम करणारे आई वडील लाभल्यावर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या संतोक्तीप्रमाणे उमाताईंच्या बालपणीच्या संस्कारक्षम मनावर श्रींच्या प्रेमाचे संस्कार बिंबले गेले व त्याचीच परिणिती म्हणजे ताईंच्या यजमानांच्या ऑपरेशनच्या वेळी ताईंच्या मुखातून त्यांच्या आईप्रमाणेच श्री महाराजांनाच काळजी असे सहजोद्गार बाहेर पडले व दयासिंधू महाराजांनी प्रत्यक्ष सगुण रूपात येऊन आपल्या लेकराची काळजी घेतली, ताईंच्या यजमानांना बरे केले.
वस्तुतः श्री महाराजांची इच्छा अथवा श्री महाराजांनाच काळजी असे मनात येणे व तसे आचरण होणे यासारखे भाग्य नाही. कारण यामागे दडलेले असते श्रींवरील अतूट प्रेम व श्री करतील ते योग्यच असेल ही अढळ निष्ठा. अहो, अशा या निष्ठेमुळे साधक निर्भय होतो व दुष्टकाळाशी झुंजण्याकरिता देखील रोखठोक दंड थोपटून उभा राहतो. साधकाच्या याच अचल विश्वासाचे, दृढ निष्ठेचे योग्य शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात. कराल ते करा हाते आपल्या दातारा, बळियाची आम्ही बाळे असो निर्भर या सळे. आता कोठे काळ मधी रिघेल ओंगळ, तुका म्हणे पंढरीराया थोपटितो ठोक बाह्या. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.